तर मित्रांनो, इथे खडा माकू आपण चिकनचे, पण ते बघू आपण. तर मित्रांनो, इथे आपली भाजी बघू शकता, एकच नंबर. जर मित्रांनो तुम्हाला जर चिकन बिर्याणी जर खायची असेल तर आपण हा मसाला पण यूज करू शकतो. ते कसं मी सांगतो. तर मित्रांनो, मी सगळ्यात आधी मटेरियल रेडी केलेलं आहे. हे आहे आपली कोथिंबीर, हे आहे कांदा टमाटा, हे आहे थोडंसं लिंबू आणि हा आहे खडा मसाला आणि ही लसूण पेस्ट, हे आहे मिरची आणि हळद. बाकी आपला घरचा मसाला आहे, त्यामुळे मी बाहेरचा मसाला यूज केलेला नाही. ही धना पावडर मार्केटमधून घेतलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं की दही आहे. आणि मित्रांनो, मी सगळ्यात आधी chiken बॉईल केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर पब्लिक, आता मी भाजी बनवत आहे, कृपया करून तुम्ही लक्ष द्या आणि जाणून घ्या चिकनची भाजी प्रॉपर कशी बनवता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सपोर्ट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर बघूया आपण कशी भाजी बनवतो. तर मित्रांनो, इथे खडा मसाला, कांदा आणि टोमॅटो टाकलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता व्यवस्थित फ्राय करून घेतलेला आहे. आता बारी आहे अद्रक लसूण पेस्ट टाकण्याची, तर ते आपण टाकूया. तर ही आपण अद्रक लसूण पेस्ट टाकलेले आहे. तर मित्रांनो, इथे मी हळद टाकली. आता प्रमाणानुसार मिरची टाकावी. मित्रांनो, इथे मिरची व्यवस्थित फ्राय झालेली आहे. आता बारी आहे मसाला टाकावी. मित्रांनो, मसाला व्यवस्थित फ्राय झाला आहे. आपण आता दही टाकावे आणि हा मिरची आणि मसाला टेस्ट तुमच्या टेस्टनुसार टाकावे, जेणेकरून जास्त तिखट वगैरे होऊ नये. तर मित्रांनो, हे बघा, अशी वरती तरी आली पाहिजे, बाकी काहीच नाही. तरी आली की समजून घ्यायचं तुमची भाजी एकदम चविष्ट होणार. तर आता आपण चिकनचे पीस टाकू.
आणि असं तो थोडं थोडं सूप टाकायचं. सूप पण टाकू आपण चिकनचे, पण ते बघू आपण. तर मित्रांनो, इथे आपली भाजी बघू शकता, एकच नंबर. जर मित्रांनो तुम्हाला जर चिकन बिर्याणी जर खायची असेल तर आपण हा मसाला पण यूज करू शकतो. ते कसं मी सांगतो. सगळ्यात आधी असा राईस उकडून घ्यायचा, समजलं? घेतल्यानंतर राईस असं खाली टाकायचा, स्टेप बाय स्टेप टाकायचं, मी सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, हे आपले चिकनचे पीस असतं, हे असं टाकत राहायचं. हा रस्सा हे असं टाकायचा. तर मित्रांनो, ही आपली चिकन बिर्याणी झाली आहे. टेस्ट एक नंबर लागणार. आता ही भाजी आहे, याच्यामध्ये आपण हे चिकनचे सूप टाकून द्यायचं. तर ही आपली चिकनची भाजी तयार झालेली आहे, बघू शकता. आम्ही घरामध्ये दोनच व्यक्ती आहोत म्हणून आम्ही थोडीशी बनवली, पण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार सांगितल्यानुसार तुम्ही बनवू शकता. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं की भाजी बनवली आहे आपण. तुम्ही पण स्टेप बाय स्टेप करा आणि भाजीची चव बघा, एकदम झकास लागणार. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनल. तुम्हाला असेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी मी असेच व्हिडिओ बनवत राहीन आणि टाकत राहीन. चला तर मग आपण व्हिडिओचा शेवट करूया.